नमस्कार आणि महत्त्वाची बातमी पाहूया. त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवरील हल्ल्याचा निषेध करण्यात आले आहे. हल्लेखोरांना कठोर कारवाईची मागणी करण्यात येते आहे. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याचा पत्रकार संरक्षण समितीने तीव्र शब्दात निषेध केला आहे. या हल्ल्यातील गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी पत्रकार संरक्षण समितीचे अध्यक्ष विनोद पत्रे आणि सचिव अनिल चौधरी यांच्या वतीने करण्यात आली आहे. पार्किंगच्या किरकोळ वादातून पत्रकारावर थेट जीवघेणे हल्ला करणे ही एक गंभीर बाब आहे, ज्यामुळे महाराष्ट्रातील ढासळलेल्या कायदा सुव्यवस्थेचे चित्र स्पष्ट होते असे पत्रकारांना म्हटले आहे. गेल्या काही वर्षापासून पत्रकारांवर वारंवार हल्ले होत आहे, मात्र सरकारकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. गुन्हेगारांना राजकीय अभय मिळत असल्याने त्यांचे मनोबल वाढले आहे आणि त्यांचेच हे दुर्दैवी परिणाम असल्याचं अध्यक्ष विनोद पत्रे आणि सचिव अनिल चौधरी यांनी म्हटलंय. पत्रकारांच्या सुरक्षेसाठी सरकारने तातडीनं प्रभावी पावले उचलून दोषीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी पत्रकार संरक्षण समितीने केली आहे. पत्रकार हा समाजाचा चौथा स्तंभ आहे आणि त्यांच्यावरील हल्ले म्हणजे लोकशाहीवर थेट हल्ला आहे. अशा घटनांना आळा घालून पत्रकारांचा विश्वास जपण्याची खरी कसोटी सरकारची आहे असंही पत्रकार पत्रकात नमूद करण्यात आलं आहे. या घटनेमुळे पत्रकार समुदायामध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे. नरेश राऊत, यवतमाळ.